दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा निकाल लागला आणि यात महाविकास आघाडीनं बाजी मारली. महाविकास आघाडीला तीस तर महायुतीला सतरा जागांवर विजय मिळाला. महाराष्ट्रात बाजी कोणी मारली असेल तर ती म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीने आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने. कमी जागा जिंकूनही दोघांनी जास्त जागांवर बाजी मारली. पंधरा जागांवर निवडणूक लढत शिंदे गटाने सात जागांवर विजय मिळवला. यामध्ये औरंगाबाद, बुलढाणा, मावळ, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आता या मतदारसंघामधलं नेमकं गणित काय आहे, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं या मतदारसंघात कशी बाजी मारली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे सर्व महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपल्या व्हिडिओची सुरुवात औरंगाबाद लोकसभा मतदारसंघापासून करू. या मतदारसंघात तिरंगी लढत पार पडली. ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रकांत खैरे, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून sandipan bhumre, एम I am कडून इम्तियाज जलील मैदानात होते. या मतदारसंघात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा विजय झाला, म्हणजेच संदीपान भुमरेंनी बाजी मारली. औरंगाबादमधला पाईपलाईनचा मुद्दा यंदाच्या निवडणुकीत हायलाईट करून त्याच्या आधारे भुमरेंनी मोठ्या प्रमाणात प्रचार केला. सोबतच भागवत कराड यांनी केलेल्या कामांचाही फायदा भुमरेंना झाला. या मतदारसंघातला भाजपचा मतदार, मतदारसंघातल्या सहा पैकी पाच आमदारांचा पाठिंबा यामुळे भुमरेंचं पारडं आधीपासूनच जड होतं. विरोधात असलेल्या चंद्रकांत खैरे आणि इम्तियाज जलील यांनी मतदारांना गृहीत धरलं. इथेच निवडणूक फसली. ठाकरेंच्या शिवसेनेतील अंतर्गत नाराजीही काही लोकांपासून लपून राहिली नाही. शेवटी परिणाम काय झाला तर भुमरेंनी या मतदारसंघात बाजी मारली. आता बघूयात बुलढाणा मतदारसंघाबद्दल. या मतदारसंघात महायुती म्हणजेच शिंदे गटाचे prataprao jadhav, महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर मैदानात होते. या दोघांच्या भांडणात रविकांत तुपकरांच्या एंट्रीने लढतीला रंगत आली होती. बाकी वंचितचे वसंत मगर आणि अपक्ष उमेदवार संदीप शेळके ही मैदानात होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात सहाच्या सहा आमदार हे महायुतीचे आहेत. याचा वेगळा फायदा प्रतापराव जाधवांना झालेला दिसला. स्वतःची मतदारसंघात असलेली ओळख, नरेंद्र खेडेकरांचं कार्यकर्त्यांमध्ये असलेलं निगेटिव्ह वातावरण, रविकांत तुपकरांना ग्रामीण भागातून जरी मतदान मिळालं असलं तरी शहरी भागातून बसलेला फटका, मोदींच्या चेहऱ्यामुळे जाधवांना शहरी भागातून झालेला फायदा आणि नरेंद्र खेडेकरांचं फसलेलं प्रचाराचं मॅनेजमेंट यामुळे प्रतापराव जाधवांनी बुलढाण्याचा गड राखला. बाकी इथल्या सर्वच आमदारांनी जीवाचं रान करून प्रतापराव जाधवांचं काम केल्याचाही फायदा निकालातून दिसून आला. आता पाहू मावळ लोकसभा मतदारसंघाबद्दल. शिंदेंच्या खासदाराला मिळालेल्या विजयाबद्दल मावळमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे sanjog waghere patil विरुद्ध शिंदेंच्या सेनेचे श्रीरंग बारणे अशी लढाई झाली. त्यामध्ये शिंदेंच्या सेनेचे श्रीरंग आप्पा बारणे विजयी झाले. बारणेंच्या पाठीशी अजित पवारांच्या राष्ट्रवादीची तगडी ताकद होती. सोबतच उरण पट्ट्यातून आणि शहरी भागातून मिळालेल्या मतांनी बारणेंना तारलं. ताकदीच्या बाबतीत sanjog waghere patil कमी पडले.
ठाकरेंचंही म्हणावं तितकं लक्ष या मतदारसंघाकडे लागलं नाही. आता पाहूयात एकनाथ शिंदेंच्या सेनेने बाजी मारलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघाबद्दल. इथे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे shrikant shinde विरुद्ध उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वैशाली दरेकर अशी लढाई झाली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही संपूर्ण फोकस या मतदारसंघावर केला होता, तर भाजपने संपूर्ण जबाबदारी डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर सोपवली होती. बाकी गेल्या पाच वर्षात श्रीकांत शिंदेंनीही अनेक निधी आणलाय, त्यांची अनेक कामं दिसून आलेत आणि तसा कल्याण म्हणा किंवा ठाणे म्हणा, इथला रस्त्यावर उतरणारा शिवसैनिक, प्रचाराला मदत करणारा, अंगावर केसेस घेणारा, राडा करणाऱ्या शिवसैनिकांनी श्रीकांत शिंदेंचं मोठ्या प्रमाणात काम केलंय. आणि वैशाली दरेकरांचं बोलायचं झाल्यास कार्यकर्त्यांची कमी पडलेली फळी, प्रचारांमधल्या निगेटिव्ह बाबी, मतदाना दिवशीच फसलेलं बूथ मॅनेजमेंट अशा मुद्द्यांमध्ये shrikant shinde वरचढ ठरले. फक्त मुद्द्यांमध्ये वरचढ नाही तर मतांमध्येही दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांचा फरक शिंदेंनी गाठला होता. आपल्या व्हिडिओतला पुढचा मतदारसंघ आहे ठाण्याचा. या मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाचे राजन विचारे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत झाली. इथं वरचढ ठरले ते नरेश म्हस्के. या मतदारसंघात भाजपच्या आमदारांनीही नरेश म्हस्केंसाठी मेहनत केली. बेलापूरमधून मंदा म्हात्रे, ऐरोलीमधून गणेश नाईक आणि ठाण्यातून संजय केळकरांनी नरेश म्हस्केंचं काम केलं. असं काम करणारी यंत्रणा राजन विचारेंकडे कमी पडली. या मतदारसंघात विजय मिळवल्यामुळं आपला बालेकिल्ला राखण्यात शिंदेंना यश आलं असं म्हणायला हरकत नाही. एकनाथ शिंदेंनी बाजी मारलेला पुढचा मतदारसंघ आहे हातकणंगलेचा. इथं तिरंगी लढत झाली. शिंदे गटाचे धैर्यशील माने, ठाकरे गटाचे सत्यजित पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी अशी लढाई झाली. पण शेवटी शेवटी ही लढाई झाली ती फक्त शिंदे आणि ठाकरेंच्या शिवसेनेत. विजयी झाले ते शिंदे गटाचे धैर्यशील माने. लोकसभेसाठी फ्रेश चेहरा, मतदारसंघात तेवढी चर्चा नसणं, प्रचारासाठी किंबहुना लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मिळालेला कमी कालावधी, ठाकरेंनी उशिरा दिलेलं लक्ष, त्यामुळे सत्यजित पाटलांना विजयापासून लांब राहावं लागलं. तर त्याविरोधात धैर्यशील मानेंची मतदारसंघात स्वतःची असलेली ताकद, कार्यकर्त्यांची फळी, प्रचार यंत्रणा आणि बूथ मॅनेजमेंटमध्ये धैर्यशील माने आघाडीवर होते. बाकी राजू शेट्टींना दोन हजार एकोणीसच्या लोकसभे एवढी मतं मिळाली नाहीत. त्याचं कारण म्हणजे हातकणंगले लोकसभेतील तरुण मतदारांनी राजू शेट्टींकडे केलेलं दुर्लक्ष. आपल्या व्हिडिओतला शेवटचा मतदारसंघ आहे मुंबई उत्तर पश्चिमचा. इथं ठाकरे गटाकडून amol kirtikar तर शिंदे गटाकडून रवींद्र वायकर यांच्यात लढत झाली. महाराष्ट्रातून नव्हे तर देशात घासून झालेली निवडणूक म्हणून मुंबई उत्तर पश्चिमच्या निकालाकडे पाहिलं गेलं. रवींद्र वायकर आणि एकनाथ शिंदेंनी या मतदारसंघाकडे विशेष लक्ष दिलं. भाजपच्या स्थानिक आमदारांनी दिलेला पाठिंबा आणि ठाकरेंच्या नेत्यांमध्ये असलेली नाराजी याचा फटका अमोल कीर्तीकरांना बसला. पण अमोल कीर्तीकरांनीही चांगलीच टक्कर दिली होती. फक्त अठ्ठेचाळीस मतांच्या फरकाने अमोल कीर्तीकरांचा पराभव झालाय हे विसरून चालणार नाही. मंडळी, एकनाथ शिंदेंच्या खासदारांनी निवडणुकीत मारलेल्या बाजीवर तुमचा अभ्यास काय सांगतोय?
तुमच्या मते कोणाचे महत्त्वाचे फॅक्टर हे शिंदे गटाच्या उमेदवारांच्या विजयात महत्त्वाचे ठरलेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा.